दरवर्षीप्रमाणे उरण तालुक्यातील श्री साई सेवा मंडळाची मानाची पालखी दिंडी सोहळा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेसाठी दरवर्षी आर्थिक मदत करणारे दानशूर व्यक्तिमत्व श्री महेंद्र शेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई घरत यांना या मानाच्या पालखी पूजनाचा मान देण्यात आला. महेंद्र शेठ घरत यांनी सपत्नीक यथासांग पालखीचे पूजन केल्यावर ही पालखी दिंडीने उरणहून शिर्डीकडे प्रस्थान झाली. यावेळी उरण तालुक्यातील शेकडो पदयात्री उपस्थित होते.
पण आम्हाला खरं तर पूजेचा मान दिल्याबद्दल मी मंडळाचे सर्व आभार. मी खरासाई भक्त आहे. 87 आम्ही पहिल्यांदा आम्ही एसटीनं शिर्डीसाठी गेलो होतो. आज 37 वर्ष झाली मी शिर्डीला अखंड जातो. एकदा तरी कंपल्सरी असतो वर्षातून, दोन वेळा, काही वेळा तीन वेळा, काही वेळा चार वेळा होतो. आणि साईबाबांनीच आज हे पुढं आणलं असेल ही नितांत श्रद्धा साईबाबांवर आहे. तुम्ही आज पायी जात आहे. मला लडकेंनी सांगितलं कशा प्रकारे कसारा घाटात थंड पाण्यात आंघोळ करायला लागते, चालत आहे, पायाला फोड येत आहे. पण हे आज करत असताना आपली श्रद्धा आहे, आपल्या पद्धतीने आम्ही नाही करू शकत, परंतु आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येण्याचा मान मिळाला. मी अखंड सांगितलं का हे साईबाबांचं काम आहे, तिथं कुठं बोलवायला आम्हाला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. फक्त जाताना एकच आहे, शुभेच्छा देताना सावध जा. अतिशय रस्त्यांना अडचण आहे, फार ट्रॅफिक वाढले आहे. जी 10-15 वर्षापूर्वी होती तशी ट्रॅफिक नाही आहे आणि फार जीवावर उदार होऊन आपण जात आहे. साईबाबा आपल्या बरोबर आहे, बाबांचं कार्य आहे. आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. उत्तम रीतीने परत जाल आणि सुखरूप सर्व परत या. जेव्हा तुम्ही भंडारा कराल त्यावेळेला निश्चितपणे आदर द्यायचा आम्ही दोघं प्रयत्न करू. खूप खूप शुभेच्छा.
Raigad Pratibimba न्यूजसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.